आहे आणि काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला जय भीम हाच नारा द्यावासा वाटतो.
बरं.
माझ्याबरोबर ॲडव्होकेट अर्चना मोरे आल्या आहेत, आमच्या पूनम कनौजिया आल्या आहेत, मुंबईच्या गरीब वस्त्यांसाठी काम करणाऱ्या, आमच्या घर बचाव घर बनाव आंदोलनाच्या आज अनिल देशपांडे आले, देवीदास भाऊ ओव्हाळ. पहा, लकवा झालेला आहे, इतके वर्ष या वस्तीमध्ये राहत आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ही वस्ती डिक्लेअर झाली स्लम म्हणून. म्हणून महाराष्ट्र स्लम ऍक्ट जो आहे एकोणीसशे एकाहत्तरचा, तो यांना लागू होतोय. तेव्हा यांना आता एस आर एच्या खाली जे घर द्यायचं आहे ते ह्यांच्या सहमतीने विकासक ज्याला म्हणतात, ते विकासक म्हणजे काय हो, बिल्डर असतात. बिल्डिंग कोण बांधतात हो? आमचे श्रमिक बांधतात. पण जे पैशाचा निवेश करतात त्यांनाच विकासक म्हटलं जातं, बिल्डर म्हटलं जातं. असो, त्यांच्यासाठी त्यांची निवड करणं याची पूर्ण प्रक्रिया एस आर एची ठरलेली आहे. त्यामध्ये सत्तर प्रतिशत एखाद्या वस्तीतल्या कुटुंबांची सहमती आवश्यक असते. आता भक्ती एंटरप्राइजेसनी खूप यांना आश्वासनं दिली होती, इथल्या इथे घर देण्याचं आश्वासन आणि चांगलं घर देण्याचं आणि अंतर थोडं हो तेवढ्यापर्यंत
आणि अंतर एक किलोमीटर अंतर, तर त्यांनी आम्हाला बारा किलोमीटर अंतरावर टाकलं.
आता टाकलं नाहीये अजून, हा तिथे जा म्हणतायत.
बिल्डिंग बांधली, बिल्डिंग बांधली इकडं हाकालली आमची आमची हा मोडली ना घर
बरोबर. आधी त्यांची काही घरं त्यांनी मोडली, या पन्नास एक लोकांना वारजेला टाकलं.
त्यांच्या मनानं बा
आता त्याच्यामधली सुद्धा काही जण परत आली आणि जी पस्तीस एक घरं आहेत त्यातल्या अठ्ठावीस लोकांना तिथूनही हटण्याची नोटीस दिली आहे.
हा ना
हे कसं काय होऊ शकतं? आणि भक्ती एंटरप्राइजेसचा जो एल ओ आय आहे, लेटर ऑफ इंटेंट ज्याला म्हणतात, तो एस आर एनी मंजुरी दिल्याचा असतो. आता त्याच्यामध्ये काय आहे त्याप्रमाणे काम करायला लागतं. मी आत्ता एल ओ आयची कॉपी मागितली आहे, पण एस आर एच्या त्या कायद्याखाली जो सगळ्यात मोठा घोटाळा होतो तो टी डी आर म्हणजे ट्रान्सफर ऑफ डेव्हलपमेंट राईट्स. त्यामुळे बिल्डर काय करतात की गरिबांना कुठेतरी बाजूला टाकतात आणि त्यांना स्वतःला समुद्रकिनारी किंवा अगदी अशा पर्यटकांना सुंदर वाटेल अशा जागी तिथे त्यांना घरं बांधण्याची, जी कमर्शियल असतात, जी विकायची असतात, गरिबांना मोफत घरं द्यायची असतात, तर ती घरं बांधण्याची ते परमिशन देत घेतात.
हा.
हे जे होतं हा सगळा घोटाळा होतो. आणि पात्र अपात्र करण्यामध्ये सुद्धा अनेक गैरविस्थापित ही पात्रता घेतात आणि विस्थापित काही अनेक्शर टूच्या बाहेर राहतात.